Solapur महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकांकरिता नूतन प्रभाग रचना जाहीर झाली आहे. त्यानुसार प्रभाग क्रमांक दोन ची रचना याप्रमाणे आहे. लोकसंख्या आहे एकूण चौतीस हजार सहाशे तीन. यामध्ये अनुसूचित जाती पाचशे सहा आणि अनुसूचित जमाती सहाशे सोळा. परिसर असणार आहे दैठणे गावठाण, Rishikesh Nagar, Mitranagar, Kamakshi Nagar, Mahalakshmi Nagar, Mehtab Nagar, oil mill, Dayanand college, Ghongade बंगला, चिराग अली मंगल कार्यालय व परिसर. उत्तर भवानीपेठ घोंगडे बंगल्यापासून ईशान्येकडे शेळगी दैठणे रस्त्याने शेळगी सन त्रेचाळीसच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत वाया जागृती मंदिर, विद्यानगर तिरंगा चौक येथून पुढे उत्तरेकडे शेळगी व दैठणे शिवहद्दीने व नाल्याने शेळगी सन चौसष्टच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे शहर हद्दीने पूर्वेकडे दैठणे सन चौऱ्याऐंशीच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत. पूर्व दैठणे सन चौऱ्याऐंशीच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापासून दक्षिणकडे शहर हद्दीने हैदराबाद नाकापर्यंत. दक्षिण हैदराबाद नाक्यापासून म्हणजेच शहर हद्दीपासून पश्चिमेकडे हैदराबाद रोडने रविवार पेठ, जोशी गल्ली, टी पी एक फायनल प्लॉट नंबर तीन ऑब्लिक अकरा येथील जोशी गल्ली येथील घर नंबर सत्तावीस ऑब्लिक एकोणनव्वदच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत वाया मार्केट यार्ड, जुना बोरामणी नाका येथून वायव्येकडे जोशी गल्ली फायनल प्लॉट नंबर तीन ऑब्लिक बारा येथील घर नंबर सत्तावीस ऑब्लिक चोवीसच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून नैऋत्येकडे जोशी गल्ली फायनल प्लॉट पाच ऑब्लिक चोवीस येथील घर नंबर सत्तावीस ऑब्लिक सत्तावीसच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून उत्तरेकडे तेथून आग्नेयकडे टी पी एक फायनल प्लॉट चार ऑब्लिक पंच्याण्णव प्लॉट नंबर दोनच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे नैऋत्येकडे मुख्य रस्त्याने भुलाबाई चौकापर्यंत. पश्चिम भुलाबाई चौकापासून उत्तरेकडे रस्त्याने जोडभावी पेठ येथील रेवण सिद्धकृपा या इमारतीच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे वायव्येकडे रस्त्याने जोडभावी पेठ सन चौऱ्याण्णव ऑब्लिक एकशे चौऱ्याण्णव ऑब्लिक एकशे चौऱ्याण्णव वडलाकोंडा यांच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तिथून उत्तरेकडे जोडभावी पेठ गोविंद मार्केटच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून ईशान्येकडे मुख्य रस्त्याने जोडभावी पेठ पोलीस स्टेशन जवळील एम एस सी बी सब स्टेशनच्या पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून वायव्येकडे मुख्य रस्त्याने भवानीपेठ घोंगडे बंगल्याच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत वाया जय भवानी हॉस्पिटल असे असणार आहे.